तारखेला मात्र ती घरच्याचे सासूबाईंना, ननंदेला, मुलीला ती म्हटली, काही काळजी करू नका, मी परत येणार आहे. ती जेव्हा <clears throat> एकोणीस तारखेला दवाखान्यात गेली तेव्हा ही तिच्या बरोबर होती, माझे जावई पण होते. हसत खेळत ती अगदी गेलेली होती की डॉक्टरांनी तपासल्यानंतर डॉक्टर म्हटले की प्रवासाला तुम्ही जाऊ नका, मी आज तुम्हाला ॲडमिट करून घेणार आहे. हे डॉक्टरांना काहीतरी अंदाज आला असेल तपासण्या केल्यानंतर की बा. आणि एकोणीस तारखेच्या संध्याकाळी जेव्हा तिला ग्लानी येऊ लागली, म्हणजे ती बेशुद्धावस्थेत चाललेली आहे हे डॉक्टरांच्या लक्षात आल्यामुळे, हे कशामुळे घडतं, शेवटी ते डॉक्टर लोक तज्ज्ञ आहेत. यातली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण आत घेतो तो ऑक्सिजन असतो आणि बाहेर फेकतो तो कार्बन डायऑक्साईड आहे. तर तिची कार्बन डायऑक्साईड फेकण्याची जी क्रिया होती ती वीक झाली होती आणि त्याच्यामुळे तिच्या शरीरात कार्बन डायऑक्साईड साठू लागला होता आणि म्हणून ती बेशुद्ध अवस्थेत गेली होती. मग संध्याकाळी त्याच दिवशी एकोणीस तारखेला डॉक्टरांनी इथे तिला होल पाडलं आणि होल पाडून म्हटले की आपण तिचं ऑक्सिजन बाहेर पडण्यासाठी मार्ग खुला करून देऊ. आणि ते त्यावेळेस ते ऑपरेशन करत असताना भूल देतोच आपण. ते डॉक्टर म्हटले उद्या सकाळी दहा बारा वाजेपर्यंत तिची भूल उतरेल. आम्ही त्यांना असा प्रश्न केला की आता हे भूल उतरल्यानंतर ही नळी किती दिवस ठेवणार? ते म्हटले नळी काय दोन तीन महिने जरी राहिली तरी काही अडचण येत नाही आणि असे पेशंट्स आमच्याकडे राहिलेले आहेत. परंतु जेव्हा वीस तारखेच्या संध्याकाळी दहा वाजले तेव्हा ती आम्हाला सोडून गेली आणि आश्चर्याचा धक्काच आम्हाला बसला, कारण जी मुलगी हसत खेळत दवाखान्यात सगळ्यांना मी परत येईन म्हणून सांगते, ती एकदम अचानक निघून जाणं हा आमच्या दृष्टीने फार मोठा एक प्रकारे आकस्मिक हल्लाच होता.